नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजन विश्वात गेली अडीच वर्ष जुई गडकरीची ठरलं तर मग मालिका टी आर पीच्या शर्यतीत अधिराज्य गाजवत असल्याचं पाहायला मिळते. सायली आणि अर्जुनची कॉन्ट्रॅक्ट मॅरेज लव्ह स्टोरी पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. त्यामुळे या मालिकेचा टी आर पी सुरुवातीपासून खूप चांगला आहे. सध्या मालिकेत अर्जुन सायलीचा भूतकाळ शोधण्याचा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळते. मालिकेच्या हटके कथानकामुळे दर आठवड्याप्रमाणे यावेळीही ठरलं तर मग ही मालिका टी आर पीच्या यादीत पहिल्या स्थानी आहे. यानंतर जानकी ऋषिकेशच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा क्रमांक लागतो. तर तिसऱ्या व चौथ्या स्थानावर अनुक्रमे कोण होतीस तू काय झालीस तू आणि नशीबवान या मालिका आहेत. टॉप टेन मालिकेच्या यादीत झी मराठीच्या कमळी मालिकेला आठवं स्थान मिळालं आहे. या मालिकेत सध्या कॉलेज इलेक्शनचा सिक्वेन्स चालू आहे आणि यामध्ये कमळी अनिका विरुद्ध उभी राहिली आहे. आता या इलेक्शनमध्ये अनिका की कमळी कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय फक्त वाहिनीपुरता विचार केला तर कमळी ही झी मराठीची टी आर पी टॉपर मालिका ठरली आहे. यानंतर लक्ष्मी निवास या मालिकेचा क्रमांक लागतो. दरम्यान ठरलं तर मगच्या आगामी भागात साक्षी शिकरे महिपतच्या मदतीने कट रचून जेलमधून बाहेर पडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात या नवीन ट्विस्टमुळे ठरलं तर मगच्या टी आर पीत पुन्हा वाढ होऊ शकते. याशिवाय झी मराठीवर नव्याने सुरू झालेल्या विण दोघातील तुटेना आणि तारिणी या मालिकांना टी आर पी यादीत तीन पॉईंट एक रेटिंग मिळालं आहे. तर लवकरच ऑफ एअर होणारी अबोली मालिकेने रात्री अकराच्या स्लॉटला सुद्धा दोन पॉईंट पाच टी आर पी आणत रेकॉर्ड केलं आहे.